कथा त्रिवेणी संगम देवभक्त आणि नाम तिथीचे परम चरणरज वंदिते. तीर्थे तया ठाया येती पुनीत व्हावया. हरिकथेचं महात्म्य सांगत असताना कथा त्रिवेणी संगम देव भक्त आणि नाम, देव भक्त आणि नाम या तिघांचा संगम झालेल्या ठिकाणी पवित्र भूमी होते आणि तीर्थेसुद्धा तिथे पवित्र होण्यासाठी येतात असं एकनाथ महाराज सांगतात. परंतु कथा कीर्तन करत असताना, फिरत असताना अनुभव आले. अतिशय साधा भोळा स्वभाव ठेवला तर लोक त्याचा फायदा उचलतात. एकाने तर असं केलं की माझी 11 वर्षे कथा घेतली, रामायण कथा. माझा मुक्काम ज्याच्या घरी होता त्याच्यापासून त्याने त्याच्या घरी त्याचा मुक्काम करविला आणि संध्याकाळी कीर्तन संपल्यानंतर एक माणूस माझ्यामागं लावून दिला आणि सांगितलं, तो मला नेहमी म्हणायचा की महाराज तुम्ही भाऊला व्याही करून घ्या. मी दरवर्षी तो माझ्याशी कीर्तन संपल्यानंतर एक घंटा अर्धा घंटा चर्चा करायचा आणि तोच विषय काढायचा. माझ्या लक्षात आलं की याच्या मनामध्ये आपल्याला कीर्तन देण्यामागे हेतू हाच आहे की याच्या मुलाची सोयरीक होत नाही आहे आणि माझी मुलगी लग्नाची आहे, म्हणून स्वार्थ मनात ठेवून ते परमार्थ करत होते. एवढं साधं भोळं राहायला नाही पाहिजेत म्हणून मी त्यांना थोडं दूर केलं. असे अनेक प्रकार, अनेक लोकांचे अनुभव येतात. परमार्थ म्हणजे वापरापुरता नसावा, आपला वापर कोणी करू नये, जास्त साधं भोळं राहू नका. कीर्तनकारांनी जास्त संसारिक लोकांशी जास्त संपर्क ठेवू नये असे माझा हेतू आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.